श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. 11 जानेवारीला margashish amavasya आहे. तसेच याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा guruvaar देखील आहे. याच दिवशी व्रताचे उद्यापन देखील आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे हे येत असतात. एखादं काम करायला गेलो की ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यासाठी भरपूर अडचणी, अडथळे येत असतात किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, अभ्यासात त्यांचे मन लागत नाही किंवा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. त्यासाठी आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे ते दूर झाले तर नक्की सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होतील. आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे हे आपल्याला सांगून येत नाही, पण आपण त्यासाठी अगोदरच उपाय आणि सेवा केली तर नक्कीच आपले अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. त्यांचा जो प्रभाव आहे तो कमी होत असतो. या अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण आणि पिंडदान करण्याची परंपरा आहे. असे म्हटले जाते की अमावस्येच्या रात्री पूर्वज, पिशाच आणि निशाचर यांसारख्या नकारात्मक शक्ती खूप सक्रिय असतात. म्हणूनच amavseyla आपण काही छोटे छोटे उपाय केले तर ते देखील खूप प्रभावी ठरत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे हे येत नाही. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला कणकेच्या गोळ्या तयार करायच्या आहे. कणकेच्या गोळ्या तयार करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत या कणकेच्या गोळ्या तयार करायच्या आहे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बरीच अडचणी ही दूर होऊ शकतात. तसेच या दिवशी काळ्या मुंगळ्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावे. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्यकर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास नक्कीच मदत करत असतात. तसेच ज्यांना कालसर्प दोष आहे अशा व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणाला घरी बोलवून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे हे दूर होतात. तसेच कालसर्प दोष देखील दूर होतो. अमावस्येच्या रात्री 5 लाल फुले आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. मग 5 लाल फुले कोणती घ्यावी, तर तुम्ही 5 लाल जास्वंदीची फुले देखील घेऊ शकता. तसेच आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही पंती घेतली तरी पण चालेल. कणकेचा दिवा घेतल्यानंतर आपण त्याखाली द्रोण देखील ठेवू शकता. हे दिवे आपल्याला नदीच्या पाण्यामध्ये सोडायचे आहे. दिव्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू हे लावायचं आहे. दिव्यांमध्ये आपण थोडेसे काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच मोहरीचे तेल असेल तर आपण मोहरीचे तेलच आवर्जून टाकावे. आणि हे दिवे आपल्याला आपल्या जिथे जवळ नदी असेल किंवा जवळ तुमच्या एखादा तलाव असेल त्या तलावामध्ये देखील तुम्ही हे 5 दिवे आणि ही 5 लाल फुले सोडू शकता. आपण जेव्हा ही दिवे सोडत असतो तेव्हा आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे दिवे आपण पाण्यामध्ये सोडल्यानंतर आपल्याला मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे, पूर्वजांना सांगायचे आहे की माझ्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होऊ दे. तसेच जर आर्थिक टंचाई असेल तर ते देखील सांगावे, कारण की जेव्हा आपल्या पाठीवरती पूर्वजांचा आशीर्वाद असतो तेव्हा आपल्याला कोणत्याच कामामध्ये अडचणी अडथळे येत नाही, तसेच आर्थिक टंचाई देखील जाणवत नाही. तर या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर प्रथम आपण चपाती बनवायची आहे. आपण हा उपाय सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. मग आपण कणिक मळताना त्यामध्ये मीठ टाकायचे नाही, आपल्याला चपाती बनवायची आहे. चपातीमध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ टाकून मग चपाती लाटून घेतली तरी पण चालेल किंवा तुम्ही चपातीवरती देखील काळे तीळ हे टाकू शकता. जेव्हा पण आपण पूर्वजांसाठी उपाय करत असतो, पूर्वजांसाठी सेवा करत असतो तेव्हा काळ्या तिळाचा हा उपयोग केला जातो. त्यामुळे आपण काळे तीळ हे आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर आपण मोहरीचं तेल घ्यायचं आहे. आपण त्या चपातीला मोहरीचं तेल हे आवर्जून लावायचं आहे. मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही आपलं साधं तेल लावलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला या चपातीचा रोल करायचा आहे आणि तुम्हाला जिथे पण कुत्रा मिळेल तिथे कुत्र्याला ही चपाती खाऊ घालायची आहे. आता आपल्याला जर काळा कुत्रा मिळाला तर काळ्या कुत्र्यालाच ही चपाती आवर्जून खाऊ घालावी, कारण की जेव्हा ही पोळी खाल्ली जाते तेव्हा आपली शत्रू देखील शांत होतात आणि आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे तसेच पैशांच्या ज्या काही समस्या असतात त्या देखील दूर होतात. आणि जर तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला नाही तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खाऊ घालू शकता. पण शक्यतो जर आपल्याला काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला तर आपल्यासाठी ते चांगले राहील. काळ्या रंगाच्या कुत्र्याला तुम्ही आवर्जून अशी चपाती खाऊ घालावी. मग ही चपाती जेव्हा तुम्ही ठेवत असता तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि मग ती चपाती आपण ठेवायची आहे. कुत्र्याने जर ही चपाती खाल्ली तर आपल्या आयुष्यातील संकटे ही नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा उपाय या अमावस्येला करायला जमला नाही तर तुम्ही पुढील अमावस्येला देखील हा उपाय करू शकता. तसेच या दिवशी दारू, मादक पदार्थांचे सेवन देखील करायचे नाही. अमावस्येच्या दिवशी भुकेले प्राण्यांना भोजन करवण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी जर आपल्या दाराजवळ कुत्रा आला तर त्या कुत्र्याला आपण हुसकून लावायचे नाही, त्याच्यावरती काठी देखील उचलायची नाही. आपण त्या कुत्र्याला काही ना काही खायला द्यायचे आहे, पण तो कुत्रा आपल्या दारातून तसाच जाता कामा नये. किंवा जरी कावळा तुमच्या दरवाजापाशी आला तरी पण तुम्ही त्याला भाकर द्या, चपाती द्या, तो कावळा देखील तसाच जाता कामा नाही. आपल्या दाराशी जो कोणी प्राणी येईल तो प्राणी आपल्या दारातून काहीतरी खाऊन गेला पाहिजे. जर त्या प्राण्याने आपल्या घरातून काही खाल्ले तर आपल्याच आयुष्यातील अडचणी ही दूर होतात. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि पूर्वज हे प्रसन्न होत असतात. तसेच या दिवशी आपण चिमण्यांना देखील तांदूळ हे आवर्जून अर्पण करावे.
या दिवशी गरीब व गरजूंना अन्नदान देखील करावे. या दिवशी पिंडदान केल्याने कुंडलीतील पितृदोष दूर होतात. तसेच पितृस्तोत्र व पितृकवच देखील पठण करावे. यामुळे देखील पितृ हे प्रसन्न होत असतात. तसेच तुम्ही संक्षिप्त भागवत देखील या दिवशी पठण करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.